Shri Siddheshwar terminal social market yard Kedarnath Umbarje मित्र परिवार यांच्या वतीने सहकार महर्षी ब्रह्मदेव दादा माने यांच्या जयंतीनिमित्त आणि केदारनाथ उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 203 रक्तदात्यांचं योगदान लाभलं.
सहकार महर्षी कैलासवासी ब्रह्मदेव दादा माने यांच्या जयंतीनिमित्त आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त मार्केट यार्ड येथील कैलासवासी अप्पासाहेब काडादी सभागृहात रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी 203 रक्तदात्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. हे रक्तदान शिबिर रेवनील ब्लड सेंटरच्या वतीनं घेण्यात आलं. प्रारंभी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज आणि सहकार महर्षी कैलासवासी ब्रह्मदेवदादा माने यांच्या प्रतिमेचं पूजन ऑइल मिल असोसिएशनचे अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी आणि श्री सिद्धेश्वर टर्मिनल सोशल ग्रुपचे अध्यक्ष गजानन होनराव यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी मार्केट यार्डातील अडत व्यापारी रेवणसिद्ध आवजे आणि नेताजी पांढरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी मार्केट यार्डातील अडत व्यापारी राजन जाधव, राजेश उबाळे, सिद्धाराम तंबाके, केदार बिराजदार, शांतवीरप्पा बणजगोळे, शाबीर इनामदार, विश्वनाथ उंबरजे, संभाजी भोसले, मारुती बिराजदार, महेश ठेसे, राजकुमार मंदोली, श्रीनिवास सुरवसे, सिद्धू मुलीमणी, मोहसिन इनामदार, नागनाथ कोप्पा, प्रशांत आवजे, अनिकेत उबाळे, सिद्धाराम कोन्हाळे, बिभीषण डोरले, पिनू करपे, महादेव पटणे, राकेश माणिक शेट्टी, उमेश यादवाड, सुनील धुळे, गणेश यारगले, प्रेमा चाकाई, अजय चारी, रुपेश थडसरे, अमोल बायस, महेश बायस, शेतकरी बांधव नितीन गायकवाड, विजयसिंह नाईक नवरे, बापू नारकर यांच्यासह व्यापारी, माथाडी कामगार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोकेश इरकशेट्टी, जगदीश वळसंगे, योगेश दुलंगे, आशिष आंबेकर, भारत मामड्याल, परमेश्वर सावंत, पिंटू अंबुसे यांनी परिश्रम घेतले.
कैलासवासी ब्रह्मदेवदादा माने यांच्या जयंतीनिमित्त तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्तव्यदक्ष व कार्यक्षम तथा माजी नगरसेवक आदरणीय केदारनाथजी उंबरजे मालक यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आदरणीय ब्रह्मदेवदादा माने यांच्या स्मृतीस नतमस्तक होऊन या ठिकाणी आज हा मोठा उत्साह या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं.
श्री केदार उंबरजे यांचा सालाबादाप्रमाणे यावर्षी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आज वाढदिवसानिमित्त आपण प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही भव्य आणि दिव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. केदार उंबरजेचा वाढदिवस करण्याला एवढी मोठी संख्या, इतक्या मोठ्या संख्येने लोक जमायचं कारण म्हणजे त्याचा स्वभाव, त्याची समाजाबद्दल असलेली तळमळ, धडपड आणि राजकीय अभ्यास आणि सगळ्याला सांभाळून घ्यायचा, लोकांना मदत करायचं वेगवेगळ्या प्रकारातून ह्या सगळ्या गोष्टी आज उल्लेख करता येणार नाही आहे. त्याचं कार्य जर बघितलं लॉकडाऊनमधलं किंवा त्याच्या अगोदरचं सुद्धा त्याच्या वार्डातलं काम जर बघितलं, त्यावेळी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झाला महेश कोटे यांच्या माध्यमातून त्यांनी एका मंदिराला सुद्धा लाजवेल या पद्धतीने त्या वार्डात ड्रेनेज, रोड फार मोठ्या प्रमाणात केले. त्याला आता सगळ्या कामाला आता बोलायला आता वेळ नाही आहे, तरी पण आज फार मोठ्या प्रमाणात रक्तदान आपण सगळ्यांनी, मित्रमंडळाने, व्यापाऱ्यांनी आणि त्या सगळ्या सहकार्याने करावं.